तर मंडळी, हा फोटो बघून तुम्हाला समजलंच असेल की हा ब्लॉग कशाबद्दल आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आणि मी अनिता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते ह्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं की माझ्या भाचीचं बर्थडे सेलिब्रेशन होतं. तिथूनच हा ब्लॉग मी पुढे कंटिन्यू करते, कारण शूट केला होता मी आणि खूप जास्त मोठा होईल म्हणून मग मी लास्ट ब्लॉगमध्ये हे ॲड नव्हतं केलं. हे डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी टाकलं आहे सगळं फुटेज. इथे झालं सगळं बर्थडे सेलिब्रेशन आणि आम्ही थोडंसं एन्जॉय केलं आणि निघालो घरी. घरी जाताना माझे मिस्टर जाणार होते रिटर्न, म्हणजे आमच्या घरी कॉटन ग्रीनला, आणि मी थांबणार होते तिथेच, कारण दुसऱ्या दिवशीचा फिरायला जाण्याचा प्लॅन होता म्हणून. आमच्या सगळ्यांकडे बघून तुम्हाला कळत असेल की आम्ही किती जास्त थकलो होतो. मी तर दिवसभर ऑफिस.
काय आहे अंशू तुझ्या गिफ्ट मध्ये? कंपास. कोणी दिली? कोणी दिली कंपास? गाण्या दादानी. अरे देवा, <laughs> अक्कीनी.
आम्ही जरी चिऊचा बर्थडे असला तरी अयांसाठी सुद्धा गिफ्ट्स घेतले होतेच, कारण तो लहान आहे म्हणून आणि लहान मुलांना आवडतात गिफ्ट्स म्हणून. असं मग आम्ही सगळेजण निघालो घरी जायला. घरी जाता जाताच माझ्या मिस्टरांना ड्रॉप केलं स्टेशनला आणि मग आम्ही पोहोचलो घरी. घरी पोहोचल्यानंतर अक्षरशः बिल्डिंगमध्ये वरती जाताना पण सगळ्यांची एनर्जी खूप जास्त डाऊन होती. आणि घरी जाऊन तसंही आम्ही फक्त गिफ्ट्स ओपन करणार होतो, बाकी काही काम नव्हतं. त्याच्यानंतर मग आमची बर्थडे गर्ल चालू झाली गिफ्ट्स ओपन करायला.
दीदी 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 उघडून देते, थांब.
थांबा आपण काही. कुणाचं आहे? हा. थांब, हळू हळू हळू, अगं हळू.
थांब, डॉल आहे ना, तुटेल ना डॉल.
गिफ्ट्स खूप आले होते पण सगळेच नाही ओपन केले. जे जे आम्हाला माहीत होतं तेवढेच ओपन केले, कारण झोपायचं पण होतं, सकाळी फिरायला जायचा प्लॅन होता. त्याच्यामध्ये तिला ही डॉलच फक्त जास्त आवडली होती म्हणून मग आम्ही तिलाच अटॅच करून खेळ तिला खेळायला देण्यासाठी ट्राय करत होतो. त्याच्यामध्येच खूप जास्त आमचा वेळ गेला आणि त्यानंतर मग आम्ही सगळेजण असे मस्त झोपलो, कारण खूप थकलो होतो खरं तर. असं कुठलंही सेलिब्रेशन असेल घरी तेव्हा सगळ्यांना थकायलाच होतं, लहान मुलंसुद्धा खूप जास्त थकतात. पण ठीक आहे, फॅमिली टाईम असतो आणि त्यामध्ये खूप मजा पण असते म्हणून. तर मग हे गिफ्ट झाल्यानंतर हे काही कपडे होते, काही मी आणले होते, काही वहिनीने आणले होते, ते सगळे कपडे ते ओपन करून बघत होती.
कसं आहे ते ठेव साईडला, ते ठेव.
आयांचं पहिले केलं असतं.
कसं आहे? छान छान आहे,
तू इकडे घे- घेऊन ये म्हणजे चार झोपत जाऊ.
छान छान आहे, छान छान आहे.
नाही तर पहिलं आयांचं बघ, शिवला काय लेट चाललं. आवर पहिले पटकन जाणार. शिवला दमान चाललं तरी काय नाही.
कसं बघ ना.
स्पायडरमॅन आहे.
खोल,
अय्या, कोणी आणलाय शिवला ड्रेस?
ओपन कर, बघू, खोल बघू काय आहे.
तुला येतंय का बा? येतंय का?
लावून बघ, येतंय का तुला?
वाव.
वाव.
आणि तुम्ही पाहिलीत आमच्या बर्थडे गर्लची एक्साइटमेंट. त्यानंतर आम्ही झोपलो आणि हा आहे डायरेक्ट सकाळचा व्लॉग.
नमस्कार. कसं बोलायचं? हाय, हॅलो, नमस्कार. आम्ही कुठे चाललोय आज?
हात जोडून, हात जोडून,
कुठे चाललोय आपण?
हात जोडून.
पावसात भिजायला. आम्ही कुठे चाललोय? हा, कुठे? लोणावळ्याला. या या. कुठल्या भाषेत बोलतोय तू? हॅलो, नमस्कार. आम्ही सगळे चाललोय आज बाहेर फिरायला, एक छोटीशी ट्रिप करायला, फॅमिली ट्रिप.
आपले मँगो ट्री आहेत का बघ.
तर मग ती आम्ही तुमच्याबरोबर शेअर करतो, तुम्ही पण आमच्याबरोबर चला फिरायला. <laughs> अरे मी पडला. <laughs> Stay tune. Hello.
Hello.
<laughs> आज किती जण ब्लॉग स्टार्ट करतायत? आत्या मामा.
एकवीराचं म्हणून टाक मग. चलो बाय.
आमचा ड्रायव्हर पुढे गेलाय <laughs> भाऊ.
बा आणि दादा कुठे?
दादा पो
आहे तुम्ही माझ्या मांडी बस.
आकी कोठे? आकी कोठे? हळूहळू हळूहळू, फास्ट फास्ट नाही पुढे.
आयाच पडशील.
आखी नाही पिल्लू, त्याला त्याला अक्की लागते, त्याची
आकी घरी गेली ज. हा, आकी घरी गेली ना, तू
जमन
फेवरेट आहे अक्की.
झोपलेला ना.
हॅलो, हा आम्ही पेट्रोल भरायला पुढे जाऊ का? तुम्ही आता तर
तिथून आमची फायनली ट्रिप चालू झाली होती आणि गाडी जेव्हा पुढे गेली थोड्या वेळानंतर प्लॅनमध्ये थोडा ट्विस्ट आला होता. आमच्या सगळ्यांचे कपडे बघून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही असंच एन्जॉय करण्यासाठी लोणावळ्याला चाललो होतो, पण तसं न करता अचानक ट्विस्ट आला आणि आम्ही ठरवलं की लोणावळ्याला डायरेक्ट एकवीरा आईला जायचं, देवीचं दर्शन घ्यायला, कारण मी आजपर्यंत एकवीरा देवीला गेलेली नाहीये आणि आमच्या घरातले पण बरेच जण गेलेले नाहीयेत. आणि अचानक असं ठरल्यामुळे मग आम्ही पण सगळे विचार करत होतो की आता आपण कपडे तर वेस्टर्न वेअर घातलेत, पण काय करायचं, ठीक आहे, आपल्याला जर जायला मिळतंय दर्शन घ्यायला तर मग जायलाच हवं. म्हणून मग आम्ही प्लॅन कॅन्सल नाही केला आणि गेलो डायरेक्ट एकवीराईचं दर्शन घ्यायला. जाताना खूप जास्त छान क्लायमेट होतं आणि फॅमिली सोबत होती, त्यामुळे आम्हाला खूप जास्त मजा येत होती. तुमच्यापैकी सगळेजण कसे एन्जॉय करतात फॅमिलीमध्ये बाहेर गेल्यावरती, त्याबद्दल मला नक्की सांगू शकता तुम्ही. तुमच्यापैकी कोणी कोणी आजपर्यंत गेलेले आहेत एकवीराईच्या दर्शनासाठी, हे पण मला कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर रस्त्यात आला होता बोगदा. तुम्ही सगळे पण असे एन्जॉय करता का ग- जेव्हा घाटामध्ये असे बोगदे येतात तेव्हा, हे मला नक्की सांगा कमेंट करून. आणि प्रवासाची आम्ही खूप जास्त मजा घेतली आणि त्यानंतर थोडा पाऊस लागला होता, पण छान वाटत होतं पावसामध्ये. घरून आम्ही मस्त खाऊन निघालो होतो, कारण मुलं होती सोबत आणि आम्ही लेटच निघालो होतो. बराच वेळ झाला होता, दहा साडेदहा वाजून गेले होते आम्हाला निघायलाच. त्यामुळे आम्ही कुठेही खाण्यासाठी जाताना नाही थांबलो, डायरेक्ट देवळाच्या इकडेच गेलो. त्यामुळं टाइम थोडा कमी, म्हणजे टाइम वेस्ट नाही झाला ट्रॅव्हलिंगमध्ये कुठेही न थांबल्यामुळे. फक्त पावसामुळे आम्हाला थोडं स्लो जावं लागत होतं, कारण मध्येच खूप जास्त जोरात पाऊस चालू झाला होता. जेव्हा वीकेंड आपण बाहेर जातो फॅमिलीसोबत तेव्हा खूप जास्त भारी वाटतं. फॅमिली किंवा फ्रेंड्स कोणीही आपल्या जवळच्या लोकांबरोबर जेव्हा आपण असं छान निसर्गामध्ये बाहेर फिरायला जातो तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. तुम्ही सगळ्यांनी पण आपल्या आपल्या वीकेंडच्या ट्रिप प्लॅन करा, कारण मान्सून चालू आहे आणि म्हणजे या क्लायमेटसारखा भारी क्लायमेट नाही आहे एन्जॉय करण्यासाठी. सो तुम्ही सगळे पण नक्की ट्रिप्स प्लॅन करा आणि फिरायला जा. आमची चिऊ झोपली होती, खूप जास्त मस्ती करून करून थकली होती आणि तुम्हाला दिसतच आहे इथे आम्ही पोहोचलो होतो मंदिराच्या इकडे. गाडी पार्क केली आणि डायरेक्ट आम्ही चालायला सुरुवात केली. थोडासा तिकडचा आवाज मी तुमच्याबरोबर शेअर केला, कारण तिथल्या वाईब्स तुम्हाला कळतील की किती भारी वाटत होतं. भरपूर मंडळाची मुलं किंवा असे ग्रुप्सची मुलं आली होती किंवा असे छान छान ग्रुप्स आले होते जे असे वाजत गाजत वरती चालले होते. आता आम्हाला डोंगरावरती चढायचं होतं, पण त्याच्या आधी म्हटलं आधी खालच्या देवीचं दर्शन घेऊया. खाली पायथ्याशी पण एक छान मंदिर आहे, तिथे जाणार होतो सगळ्यात आधी आम्ही दर्शनाला. तिथलं दर्शन घेऊन मग आम्ही वरच्या देवीच्या दर्शनाला जाणार होतो. पण आम्हाला आधीच कळलं होतं की दर्शनाला लाईन जास्त आहे, पण तसं सुद्धा नाही झालं, ते तुम्हाला पुढे कळेलच. इथे भरपूर सारी दुकानं आहेत, जशी प्रत्येक देवस्थानाच्या ठिकाणी असतात तशीच, आणि खूप छान छान गोष्टी आहेत तिथे.
घेण्यासाठी. माझी तुम्ही अवस्था बघताच आहात की एक तर वेस्टर्न वेअर घातलं होतं आणि त्यात देवळात आले होते आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वाईट म्हणजे मी व्हाईट बॉटम घातली होती, व्हाईट कलरची पॅन्ट घातली होती, त्यामुळे मला अजूनच काळजी घ्यावी लागत होती. त्यानंतर मग फायनली आम्ही तिकडे जे मंदिर आहे तिथे पोहोचलो. खूप छान मंदिर आहे हे, खाली पायथ्याशी जे आहे ते.
पुढे जा, पुढे जा. हा.
इथे दर्शन घेऊन आम्ही पाच मिनिटं थांबलो, प्रदक्षिणा वगैरे मारली आणि तिथे पाच मिनिटं बसलो, कारण खूप वेळ गाडीत प्रवास केला होता आणि आता पुढे सुद्धा आम्हाला माहिती होतं की बराच वेळ आम्हाला डोंगरावरती चढायला लागणार आहे. त्यामुळे म्हटलं थोडासा आपण एक छोटासा ब्रेक घेऊन इथे बसूयात, म्हणून तिथे बसलो. मस्त दर्शन झालं आणि खूपच सुंदर मूर्ती आहे इथली देवीची. मी फोटो पुढे व्हिडिओच्या एंडला शेअर करते, तुम्ही पण बघून घ्या. सगळेजण फोटोज काढत होते देवीच्या मूर्तीचे. मस्त मूर्ती आहे. आणि प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर बाहेर गेल्यावर आम्ही आधी विचार केला की डायरेक्ट चढायला सुरुवात करण्याआधी आपण काहीतरी खायला घेऊया, म्हणजे चढताना खूप थकायला होणार नाही आणि सोबत मुलं असल्यानंतर आपल्याला खाण्यापिण्याची विशेष काळजी घ्यावीच लागते. म्हणून मग आम्ही एका दुकानामध्ये गेलो, तिथून काहीतरी सटरपटर खाल्लं, असं काहीही नाही घेतलं, चिक्की घेतली आणि थोडंसं सटरपटर पण घेतलं होतं खायला. आमची चिऊ बघा कशी एन्जॉय करते ट्रिप. आणि इथून मग आम्ही सगळं घेऊन डायरेक्ट डोंगर चढायला सुरुवात केली. पण ब्लॉग आजचा खूप जास्त मोठा होत होता म्हणून मी इथेच ब्लॉग थांबवते. देवीचं दर्शन तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की होईल आणि त्यासाठी तुम्ही नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा. तर मग आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जर या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि भेटूयात नेक्स्ट ब्लॉग भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.